सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक यांना 6 जानेवारीला मिळालेल्या माहितीनुसार तुमसर ते रामटेक मार्गे 2 पांढऱ्या रंगाच्या टिप्परने अवैध रेतीची वाहतूक करीत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीवरून HP petrol pump Ramtek जवळ खासगी वाहनाने उभे असता तुमसर रस्त्याने 2 पांढऱ्या रंगाचे टिप्पर एकामागे एक येताना दिसले. दोन्ही टिप्परला थांबवून पाहणी केली असता चालकाने त्याचे नाव कृष्णा गणेश शिंदे मेश्राम तर दुसरा टिप्पर चालकाने हरिदास सहादेव दुदुके असे सांगितले. त्यानंतर दोन्ही वाहन चालकांना त्यांच्या वाहनाच्या मागील डाल्यात असलेल्या रेती वाहतुकीबाबत परवाना विचारला असता त्याने परवाना नाही असे सांगितले. सदर टिप्पर चालकाच्या ताब्यातून 2 टिप्पर सहित रेतीसह एकूण 40,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन रामटेक येथे maharashtra जमीन महसूल अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.